नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बुधवार आठवड्यातील एक दिवस नाही, तर तो आपल्या आयुष्यातील बौद्धिक आणि आर्थिक स्थैर्याशी जोडलेला एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. बुध ग्रहाचा प्रभाव बुधवारी जास्त असतो आणि हा ग्रह बुद्धी, वाणी, व्यवसाय, नोकरी, शिक्षण, व्यापार आणि आर्थिक व्यवहार यांचा कारक आहे. पण आपण अनेकदा नकळत काही अशा गोष्टी बुधवारी करतो ज्या आपल्या नशिबाला, विचारशक्तीला आणि आर्थिक प्रगतीला रोखून धरतात. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत अशा गोष्टी ज्या बुधवारी चुकूनही करायच्या नसतात आणि त्यामागे नेमकं काय शास्त्र आहे. सर्वात आधी लक्षात घ्या की बुधवारी कुणालाही कर्ज देणं टाळावं, विशेषतः रोख रक्कम किंवा सोनं चांदी यासारख्या मौल्यवान वस्तू. असं केल्यानं त्या व्यक्तीच्या गरजेची मदत होते असं नाही, पण तुमच्याही घरातून लक्ष्मीचा नाश होतो असं मानलं जातं. दुसरं म्हणजे बुधवारी केस कापू नये. नखं कापणं किंवा शेविंग करणं टाळावं, कारण यामुळे शरीरातील प्राणशक्ती कमी होते आणि बुध ग्रहाचे दोष वाढतात. विशेषतः लहान मुलांचे केस किंवा नखं कापणं टाळावं. काही लोक बुधवारी घरात झाडे लावतात, पण बुधवार हा झाडे लावण्यासाठी किंवा तुळस उपटण्यासाठी योग्य दिवस नाहीये. तुळशीचं रोप म्हणजे लक्ष्मीचं प्रतीक आणि बुधवारी तिला हलवलं, उपटलं, तिला त्रास दिला तर घरातून शांती, सुख, समाधान निघून जातं असं म्हणतात. बुधवारी हिरव्या रंगाचं विशेष महत्त्व आहे. यामुळे बुधवारी हिरवा रंग परिधान करावा. पण या दिवशी काळा, गडद निळा किंवा लाल रंग टाळायला हवा, कारण हे रंग बुधाच्या ऊर्जेशी विसंगत आहे. त्यामुळे मानसिक अस्थिरता वाढू शकते. बऱ्याच वेळा आपण अपवित्र, रागाने किंवा त्रास देणारी वाणी वापरतो, पण बुध ग्रहाचा थेट संबंध वाणीशी असल्यामुळे या दिवशी जे बोलाल त्याचा परिणाम नात्यावर, कुटुंबावर निश्चित होत असतो. म्हणूनच बुधवारी सत्य, मधुर आणि स्पष्ट बोलणं खूप गरजेचं आहे. या दिवशी खास करून व्यावसायिक लोकांनी खरे बोलणं, फसवणूक करणं किंवा चुकीचे व्यवहार करणं टाळावं, अन्यथा व्यवसायात उतरती कळा सुरू होऊ शकते.
काही लोक बुधवारी मांसाहार करतात, दारू पितात किंवा नशा करतात आणि त्यांना वाटतं बुधवार हा एखादा दिवस आहे. पण बुध ग्रह आपले मानसिक संतुलन, निर्णय क्षमता आणि संवाद यांचं मूळ केंद्र असल्यानं या दिवशी शरीर आणि मनाला अशुद्ध करणाऱ्या गोष्टी टाळणं अत्यंत आवश्यक ठरतं. अनेक घरांमध्ये बुधवारी भांडणे, कोर्ट कचेऱ्यांचे मुद्दे घेतले जातात आणि त्यावर चर्चा होते. पण हे सर्व बुधाच्या अशुभतेला आणखी तीव्र करतं. म्हणून बुधवारी शक्यतो शांती राखावी, नकारात्मक बोलणं टाळावं आणि घरात प्रसन्न आनंदी वातावरण ठेवावं. त्याशिवाय बुध ग्रहाशी संबंधित देवता म्हणजे श्री विठोबा किंवा श्री विष्णू आणि या दिवशी त्यांची पूजा केल्यास बुध दोष शांत होतो आणि घरात सुख, शांती आणि समाधान वाढतं. बुधवारी तुम्ही हिरव्या मुगाची खिचडी, गूळ, कोथिंबीर किंवा पानाचा नैवेद्य देऊन बुधाची पूजा करू शकता. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचं बोलणं कोणाला पटत नाही, लोक तुमचं म्हणणं समजून घेत नाही किंवा निर्णय घेताना सतत गोंधळ होतोय, तर तुमच्या कुंडलीमधला बुध ग्रह कमकुवत झाला आहे आणि त्यासाठी बुधवारी उपवास करणं, बुधबीज मंत्राचा जप करणं आणि वाणीवर संयम ठेवणं या गोष्टी अत्यंत प्रभावी आहेत. आपल्या दैनंदिन आयुष्यात हे छोटे बदल केले तर बुधाचा आशीर्वाद तुमच्यावर नक्की राहील आणि मग तुम्हीच बघाल की हा बुधवार तुमचं नशीब कसं बदलवत होते. धन्यवाद.